झाला झाला झाला.
पडू दे, मरू दे, पडाल मरल तो उठाल.
आही आली.
हे बघ अशी उतानी पडतायत किती.
येस, आहेत आहेत. नमस्कार मित्रांनो, पाय चप्पल नाही. आता ते चंद्रभाईंच्या वाड्यात चाललोय. कशासाठी हे तुम्हाला आता व्हिडिओत कळेल, बघा लवकर. हा भाईंचा वाडा आहे. For two minutes only. बहिणो बराव ना,
हा हो बा, कधी आलाय?
आता झालं. आली लहर केला कर. आता पप्पा ही रशी त्या बैलाच्या नाकात ठेवणार, म्हणजे त्याला येसन ठेवणार.
हे काप ते काप कोयते.
काप कोयती दाबांमध्ये विणार त्याच्या नाकात, म्हणजे तो मस्ती नाही करणार. दादू शेठ बुजावतो काय? लय बुजावतो.
अरे लय त्यांचे या पाहिजे तुझ्या आईला का. यंदा त्याला बांधूनच ठेवायला लागणार आहे, तो सोडून नाही जमायचा.
आता येणारच नाही.
येणार नाही ना तो, तुझ्या वाड्याकडे तिकडं धावल, तो इकडे येणार नाही सरळ.
हम्म. हा बाईंचा वाडा आहे. वातावरण मग कसलं भारी. कलम लावलास की तू? हापूस लावलाय?
त्याला माय तरी किती वर्ष झाली त्याला.
आहेत आहेत. किती वर्ष झाली परते व्हा असं म्हणतो तू.
आल्यापासून अहो भेंचो आणि आणि नाकाच नाव आणला तिने.
तीनदा पडली.
बरं ते
कोणाची आहे ती?
मंग्या का?
म्हणजे खंजा. हा हा, आल्यावर नुसती पलपलती.
तिला बांधाय नको, इकडं बांधाय नको, येईल ना. हा तुझ्या अंगावर तो पडल, अंगावर पडल
हम्म, सावकाश घे,
तो, अंगाकडे येतो दहा हे करीत. हा इकडनं या, इकडनं गाताडीत ना.
सावकाश. गाताडीत ना मधनं.
हम्म
हा घेऊ टॉवेल.
नाही मला
हा
हा व वडायला लागेल ना. पैसे ठेवतायत.
इथं नाही इकडे.
कशी दाखवतो, उजेड दाखवतो, उजेड.
थांबा, तुझ्या आकडीत गेला तो बघ पडला, असा मरतो. तिकडे काय
ओहो ओहो हो
तिकडे गेला, मरू दे मरू दे, असू दे.
हो हो, पड असू दे असू दे असू दे. हो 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 हो.
हा
हाय वाटतं होल तो काय डायरेक्ट निघाला.
होला आहे.
हाय होल झाला झाला झाला. हाय
पडू दे, मरू दे, पडाल मरल तो. उठल हा.
सावकाश सावकाश सावकाश. काढली काढली. हा हा सोड
हं, सोडा बाबा.
मर मर मर.
पड.
या ह्याला
नुसता पडतो तो.
बेकार आहे तो.
जा पण होल होता तर बरा पडला. हा नाही, होल नसता तर अवघड झाला असतं. बस ताल नाही पप्पांना.
अवघड माझा भेंच दिला नसता. हा, बेकार पाडा आहे तर तुला सरळ कर.
सावकाश.
आता सावकाश जा. मरू दे रांडेच्याला.
हो हो.
आता काय नाही करणार.
हम्म, आता जिरमला.
आता जिरामला तो न- म्हणजे यसनीला लय हलका.
हो ना?
हम्म.
सावकाश बांधतोय आता पप्पा. हो
ते म्हणतोय पण त्याला नाही बडवून टाकायला लागल बा.
हो ना, नाही तर लय त्रास देईल अजून.
हो, नाही तर लय त्रास देईल तो.
हं.
तो म्हणतोय आपण अंडील, पण तो अंडील ठेवून फायदा नाही, त्याच्यासारखाच त्याला बडवून टाकायला लागल.
हम्म. जा.
त्या पहिला बडवलेला कसा कावला तसा.
हं.
नाही तर अरे बेकार आहे पाडा त्यांच्या बुजरा तो बुजरा आणि माराय पण येतो.
हो ना, मारा येतो
भीती वाटते तसल्यांना.
तर तर होई
हे आपली खोंडा बरी ही, कुठं पण न्या, कुठं पण नाना त्यांना दाबा.
खोंडा ही यांना काय त्यांचं काही टेन्शन नाही.
हम्म. नंतर काय टेन्शन नाही.
हे अंडी लय त्रास देतात.
लय मजा. हे बघ अशी उतानी पडतायत किती.
येस येसन टाकून झालेली आहे.
काय इकडं
असं तटी लागल्या बघा.
या इकडं बाहेर मी सोडतो.
हा झाला झाला.
नाही, मला गाठी मारायची त्या आईला उठायचं नाही ना.
नाही उठणार,
उठल उठल तो बेकार आहे.
उतर झाला.
इथंच थांबा इथं.
तिथनाच मार, नंतर मी मारतो त्याला धरून फक्त.
हम्म.
इकडं मारता येत नाही ना.
हम्म, आली एक आली, दुसरी. पप्पा गाठी मारतात त्यावर. दादू वाकून बघतोय. <laughs>
ठोकल नाही.
झाली टाईट बसली ना लय.
हम्म, बसू दे, टाईट पाहिजे तो वेळ दिला.
नंतर हा नंतर लूज होईल.
हम्म.
मोरकी काढली. हो फपवतोय.
आता उठल बघ, आता सोडली ना उठल बघ कसा, त्याला सोडणार नाही आता आम्ही, नाही तो संध्याकाळी बांधून नाही देणार मला.
हां हो येसन टव येसन टवली म्हणून
हम्म. आता गुरा सोडली ना की बघ कसा उठल तो.
सोडायसाठी अंडीला वेळ बा.
हम्म.
चला उठ.
ते ह्यांना दोघांना लावून ये फक्त, गायला आणि ह्या घाट्याला.
घाट्या घाट्यान तो बाल्या दादूचा घाट्या झाले येसन टवून. ए उठ उठ.
ह्याला काय ह्याला अर्धा ह्याला.
झाली. चल आता आहे तू बाई, आता घरी चालते. बांध वाढाय जाते, पप्पा नांगर धरतील. <laughs> आवाज बघा अजून. <laughs>